तर काय विषय पब्लिक, मी ब्लॉगर पाव्या आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आज रविवार असल्यामुळे आपल्या कामाला सुट्टी आहे आणि त्यामुळे सगळ्या आठवड्याची कामं आपण एका दिवसात करून घेणार आहे सगळी. तर आज सकाळच्या पहिले वैरण ठेवली आणि लगेच कुट्टा करायला घेतला आणि कुट्टा करत असताना मशीनीत का तर आवाज आला म्हणून परत मशीन बंद करून टाकली.
पान आहे का व्यवस्थित? काय वाटलं?
होय, तुटल्या.
तुटलं.
तर कधी कधी काय होतं, आपण वैरण तोडा नेलेला कोयता किंवा खुरपा आपण येताना आपल्या वजातच ठेवतो आणि कुट्टा करताना ती चुकून आपल्याकडं आपल्या कुट्टा मशीनीत जातं. आता कुट्टा मशीनीत खुरपं गेल्यानंतर एक तर खुरपं तरी तुटतं, नंतर कुट्टीचं पान तरी तुटतं. वैरण आणि कुट्टा आवरल्यानंतर आपल्याला एक महत्वाचं काम करायचं होतं, ती म्हणजे आपल्या उसाला आळवणी घालायचं होतं. आता आपल्या एका रानात आपण ऊसाची रोपं लावलेली ती आणि त्या मुळ्या काय लवकर जमिनीत शिरत नाही आणि त्यासाठीच आपल्याला एक आळवणी घ्यायचा आहे. अच्छा, त्या आळवणीमध्ये कीटकनाशक आणि आपण ह्युमिक ऍसिड घेतलंय. ह्युमिक ऍसिड आहे ते आपल्या ऊसाच्या मुळ्या वाढवायला मदत करतं आणि कीटकनाशक आहे ते आपल्या ऊसाला वाळीपासून वाचवतं. एकट्यानं आळवणी घालायचं म्हणजे की लय वेळ लागतो, त्यामुळे दोघांनी दोन पंप घेतलं म्हणजे काम आपलं फास्ट होईल एकदम. पंपातलं आळवणी प्रत्येक ऊसाच्या रोपाला असं थोडं थोडं सोडायचं म्हणजे ते डायरेक्ट मुळेपर्यंत पोहोचतं आणि प्रत्येक रोपाच्या मुळेपर्यंत औषध गेल्यामुळे त्याचा फरक पण लवकरच जाणवतो. तिथून आळवणी घालून घरी निघालो. आपल्याला घरी गेलो आता परत आपल्या माळात युरिया घालायला जायचं आहे. आज रविवार असल्यामुळं कामाचं नुसतं भिरकीट आहे आपल्या मागं. आळवणी घालून घरी आल्यावर पहिल्यांदा जेवण करून घेतलं, कारण पोटपूजा करणं लय महत्वाचं, नाही तर पोटातलं जेवण नाराज होती ती. आणि जेवण झाल्यानंतर युरियाचं ठिका घेतलं, डायरेक्ट माळाचा रस्ता धरला. आपला माळातला रस्ता म्हणजे एन एच फोरला पण लाजवाला असा आहे आणि त्यात आणि आपले हेवी ड्रायव्हर रोहित भाऊंच्या हातात गाडी होती, त्याला बाहेर जायचं होतं, त्यामुळे तो त्याच्या गडबडीत होता. आता माळात जास्त ह्यो माझी पेटी पाडना म्हणजे झालं. आता नुसतं मला माळात सोडून तो परत घरी गेला, त्यामुळे आज माळात युरिया घालायचं काम एकटं माझ्या. पोत्यात जी पांढरं शुभ्र साखर दिसतंय ती साखर नव्ह तर युरिया आहे. युरियामुळे आपल्या पिकाची काळोखी वाढती. हा आपला भुईमुग आहे. माग आपण ह्यात पेरून औषध मारलेलं. आता ह्यावेळी आपण इथे युरिया टाकायचं. तर युरिया टाकायचं कारण म्हणजे भुईमुग जरा पिवळा पडलाय आणि युरिया टाकल्यानंतर त्या जरा काळोख येईल आणि म्हणूनच युरिया टाकायचा आपण त्याच्यात. आता खांद्याला जी पिशवी अडकवलं ती मी युरिया घेतला आणि त्यातनं थोडा थोडा युरिया आपण आपल्या सगळ्या रानात इसकटायचा आहे. युरिया घेऊन चालताना मी बरोबर आमच्या रानाच्या मधनं चालायचो आणि जेवढ्या लांब हाताने मला युरिया फेकता येईल तेवढ्या लांब फेकायचो. त्याचबरोबर भुईमुगा जर आपल्याला औषध फवारायचं होतं आणि येताना स्टिकर विसरून आलेलो मी आणि त्या स्टिकरच्या बदल्यात आपण आता क्लिनिक प्लसच्या शॅम्पूच्या पुड्या वापरणार आहे. शॅम्पूच्या पुड्यानं आपण जे औषध मारलेलं पिकावर ते लवकर पिकावर बसतं आणि पाऊस जरी पडला तरी ती निघून जात नाही.